संघानं ठरवलं तर मोदी सरकार पंधरा मिनिटंही राहणार नाही, संजय राऊत यांचं मोठं वक्तव्य. संघानं ठरवलं तर मोदी सरकार पंधरा मिनिटंही राहणार नाही, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. तसेच भाजपची मातृसंस्था आर एस एस आहे. आम्हाला आर एस एसबद्दल खूप अपेक्षा आहेत. लोकतंत्र वाचवण्यासाठी आर एस एसचं मोठं योगदान आहे, असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. तसेच अजित पवारांवरही संजय राऊत यांनी हल्ला चढवला आहे. गुलाम जास्त आवाज करत नाहीत. eknathshinde आणि ajitpawar हे आश्रित राजे आहेत, असं संजय राऊत म्हणाले आहेत. ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत बोलताना म्हणाले की आर एस एसबद्दल मी खूप ऐकतोय. सरसंघचालक मोहन भागवत यांनी असं म्हटलंय की लोकसेवकला अहंकार नकोय, पण गेल्या दहा वर्षात आम्ही पाहिलंय की या देशात केवळ अहंकारच आहे, अहंकार आहे, ईर्ष्या आहे, बदल्याची भावना आहे, सत्तेचा गैरवापर पाहिलाय. अहंकाराच्या राजकारणाला जनतेनं रोखलंय. आम्ही अहंकार थांबवण्यासाठी प्रयत्न करणार. जिथे जिथे रामाचं वास्तव्य होतं तिथं तिथं भाजपचा पराभव झाला. भाजपची मातृसंस्था आर एस एस आहे. आम्हाला आर एस एसबद्दल खूप अपेक्षा आहेत. लोकतंत्र वाचवण्यासाठी आर एस एसचं मोठं योगदान आहे. गुलाम जास्त आवाज करत नाहीत. गुलाम एखाद्या पार्टीचे आश्रित असतात. ईस्ट इंडिया कंपनी गुजरातला आहे आणि हे आश्रित राजा आहे. eknathshinde आणि ajitpawar हे आश्रित राजे आहेत, असं म्हणत संजय राऊत यांनी eknathshinde आणि अजित पवारांवर हल्लाबोल केला आहे.
एनसीपी ajitpawar की जो पार्टी उसने अच्छा नहीं किया, छगन भुजबल कह रहे हैं सिर्फ हमें चार सीटें दी गई, उसमें से हम एक जीत के आए, बाकी बीजेपी के ऊपर सवाल उठाए, बाकी चीजें।
देखिए, उनकी पार्टी है, गुलाम ज़्यादा आवाज़ नहीं उठा सकता. गुलाम जो होता है किसी पार्टी का आश्रित होता है. जब ब्रिटिश का ईस्ट इंडिया कंपनी की सरकार थी तो सभी राजे राजवाड़े उनके गुलाम थे, जिसे आप मराठी में मांडलिक बोलते हैं. सभी उनके चाकरी में थे, उनके सेवा में थे. जो तनख्वाह उनसे मिलती थी उस पर खुश थे. इंदिरा गांधी ने तनख्वाहें बंद कर दी. अब ईस्ट इंडिया कंपनी गुजरात तो है, अब उसके जो आश्रित राजा है सब, चाहे eknathshinde हो, चाहे ajitpawar हो, चाहे और कोई हो, वो अभी कहाँ से आवाज़ उठाएंगे? वो तो आश्रित है. ये तो ईडी सीबीआई की फाइलें आपकी खुल जाएगी, आप चुप बैठिए.
संघाकडून रोज घरचा आहे दिला जातोय भाजपला, कुठेतरी संघ
सर, devendrafadnavis का कहना है.
बघा, ते काय त्यांचं काय दुखावलं वगैरे त्यात मला पडायचं नाहीये.
दुखावला आहे का?
संघाला या देशाच्या लोकशाहीची, सभ्यतेची, राजकीय सभ्यतेची, संस्काराची चिंता असेल तर आर एस एसनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न झोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि मला पूर्ण खात्री आहे, आर एस एसने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत पंधरा मिनिटे राहू शकणार नाही.
का बोललं जातं आर
याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे आणि अहंकाराचा पराभव करायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सरकार जे आहे, मोदीचं अहंकारी सरकार, त्याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडतायत असं मी मानतो.
devendrafadnavis म्हणाले की जे नेरेटिव्ह ठरवून जे लोक जिंकलेले आहेत ते नेरेटिव्ह जास्त दिवस चालत नाही.
कोणता नेरेटिव्ह?
जे लोक जिंकलेले आहेत.
आम्ही कोणताही नेरेटिव्ह सेट केला नाही. नरेंद्र मोदींचा आणि फडणवीसांचा खोटारडेपणा आम्ही लोकांसमोर आणला आणि लोकांनी तो मान्य केला. चारशे पार केल्यावर, जागा जिंकल्यावर आम्ही संविधान बदलू हे आम्ही म्हणालो नाही, हे तुमचेच भाजपचे लोक म्हणत होते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.